कलाविष्कार karaoke टीमतर्फे भव्य ग्रँड फिनाले स्पर्धा संपन्न. कलाविष्कार karaoke टीमतर्फे आयोजित ग्रँड फिनाले स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेसाठी नऊ मार्च रोजी वारकरी भवन, ठाणे येथे मेगा ऑडिशन घेण्यात आले, ज्यामध्ये शहाण्णव ते शंभर स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धेच्या अंतिम फेरीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. पहिला क्रमांक मेहक शेख, दुसरा क्रमांक प्रफुल्ल नेटके, तिसरा क्रमांक दीपा नेटके यांनी पटकावला. या कार्यक्रमातील जजेस कृतिका चव्हाण, गौरव कांबळे व नेहा बेडजुडे होत्या. आयोजक संतोष वाघ पांजे, कल्पेश खांबे, अतिश सोनवळे यांनी कार्यक्रम छान आयोजन केला होता. यावेळी विशेष मान्यवर श्री निखिल बुडजुडे व सन्माननीय उपस्थिती कर्मवीर सुनील भाऊ खांबे यांची होती. या स्पर्धेत विविध गुणदर्शन करणाऱ्या स्पर्धकांनी आपली कला सादर केली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल कलाविष्कार टीमचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अ, सर्वांना नमस्कार. माझं नाव गौरव कांबळे. अ, मी इथे आलेलो आहे व्हॉइस ऑफ ठाणेमध्ये. मी इथे जज म्हणून आहे. बऱ्याचशा इतर अनेक कॉम्पिटिशनमध्ये मी इथे जज म्हणून काम केलेलं आहे आणि संतोष सर, आतिश सर या लोकांनी पुन्हा एकदा मला संधी दिली आणि इथे इतके उत्कृष्ट गायक आहेत की ॲज अ जज म्हणून मला तीस चाळीस लोकांना काढणं देखील आम्हाला कठीण झालेलं दोनशे लोकांमधून. तर उरलेल्या सर्व कंटेस्टंटना ऑल the best आणि thank you so much.
अ, नमस्कार, माझं नाव संतोष श्रीधर वाकपंजे. मी कलाविष्कार karaoke सिंगिंग ग्रुपचा आयोजक आहे. त्यानंतर माझे दोन असे हात आहेत, एक अ, आतिशजी सोनवळे आणि नंतर कल्पेशजी खांबे. या दोघांनी मला खूप मदत केलेली आहे या गोष्टीमध्ये आणि हा मोठा एवढा डोलारा त्यांच्याशिवाय मी उभारू शकत नाही मुळात. आणि आज आम्ही एक सात आठ वर्ष झाले आम्हाला हे कराओकेच्या क्षेत्रामध्ये आहे. कोरोनाच्या काळातही आम्ही एक स्टुडिओ असा उभारला का जिथे ठाणे शहरातले सर्वजण येऊन फ्रीमध्ये गाऊन गेलेले आहेत आणि छान त्यांचं करिअर झालेलं आहे. तर त्यानंतर मग आम्हाला एक आयडिया सुचली का बाबा एक अशा लोकांना काहीतरी प्लॅटफॉर्म मिळावा छानपैकी, म्हणून आम्ही एक कलाविष्काराच्या माध्यमातून आम्ही एक सीझन टू दोन हजार बावीस ला भरवला होता आणि त्या टायमाला पण आम्ही एक साठ पासष्ट लोक आले होते आणि त्याच्यानंतर पंधरा त्यातून काढून मग तीन असे विजेत्यांची केलेले आहेत. आणि नंतर मग आता दुसरा सीझन आम्ही केलेला आहे त्यांच्या माध्यमातून, तोही खूप छान झाला. अतिश सोनावळे, कल्पेश कांबे आणि मी स्वतः संतोष वाकपंजे यांनी आज नाईन्टी फाय पासून दीडशे पर्यंत लोक आपल्याकडे आली होती. आणि नंतर त्यामधून अ, अ, गौरव कांबळे आणि कृतिका मॅडमनी त्यांनी सगळे एकदम चुन चुन असे हिरे त्यांनी सत्तावीस असे काढलेले आहेत आणि त्यांची आज महा अंतिम फेरी आम्ही इथं करत आहोत. तर thank you.